चलते रहो, चमकते रहो, चलती का चाम लो, अफरोज बाबा का नाम लो.
वा वा वा.
हंसने का ढाई सौ, मुस्कुराने का पाँच सौ.
वा.
झूला झूलो पर बाप को मत भूलो.
तो इथे सोनीचा कॅमेरा जो आहे भाई चांगल्या कंडिशनमध्ये आहे. इथे जुन्या काळातला फोन आहे भाई. आमिर खानने पी के मूवीमध्ये हाच रेडिओ जो आहे तो यूज केलेला, फक्त याचा बेल्ट नाही. इथून हा जो पूर्ण एरिया आहे इथे सगळ्या ज्या आहेत त्या गाड्यांचे पार्ट्स वगैरे मिळतात किंवा इथे गाड्या ज्या आहेत त्या मॉडिफाय केल्या जातात. मित्रांनो, आपण नेहमी बाजारात जात असतो आणि तिथून भाजीपाला किंवा घरात काहीतरी लागणाऱ्या गोष्टी घेत असतो, पण त्या व्यतिरिक्त ह्याच बाजारात काही ठराविक दिवसात किंवा काही ठराविक वेळेमध्ये खूपशा गोष्टी ज्या आहेत त्या विकल्या जातात. तर ज्या इलेक्ट्रॉनिक गोष्टी असतात किंवा ज्या जुन्या झालेल्या गोष्टी असतात त्यासुद्धा ह्या बाजारात जे आहेत ते विकल्या जातात. गेल्या वेळेस एक कमेंट आली होती की मुंबईमधले जेवढे पण चोर बाजार असतील ते दाखव प्लीज, असं करून मला एक कमेंट आली होती. आणि आजच्या ब्लॉगमध्ये जे आहे आपण मुंबईमधले जितके पण चोर बाजार आहेत ते आपण आज एक्सप्लोअर करणार आहोत, पाहणार आहोत. आता असे चोर बाजार जे आहेत ते मुंबईमध्ये बरेचशा ठिकाणी आहेत, पण माझ्याकडून आज जितके शक्य होतील आज आपण तितके फिरणार आहोत. पहिला आपण अंधेरीमध्ये जाणार आहोत. जे बी नगरमध्ये जे मरोळ पाईपलाईन आहे तिथे शनिवार बाजार म्हणून एक बाजार आहे, पण तो एक बाजार नॉर्मल बाजार जसा असतो तसाच असतो. पण सकाळी जे आहे तिथे चोर बाजार म्हणजे असं नाव आहे त्याला. सो तिथे काही मुलं वगैरे येतात किंवा लोकं येतात विकारा विक्री करायला. सो ते आज आपण पाहणार आहोत. त्यानंतर Churchgate C S T side जे आहे तिथे आपल्याला बरेचसे चोर बाजार जे आहेत ते सिक्रेटली पाहायला मिळतात आणि त्यांचा ठराविक टाईम असतो. जर आपल्याला शक्य झालं तर आपण लवकर जाऊ तिथे. आपल्याला अंधेरीमध्ये बघूया आपण किती टाईम लागतो आपल्याला. त्यानंतर आपल्याला चर्चगेटला जायचं, तिथे कोणकोणत्या वस्तू मिळतात किंवा काय काय विकलं जातं, किती प्राईजमध्ये विकलं जातं ते आज सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. आणि व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. जे लोक नवीन आले असतील तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, कारण की मी असेच व्हिडिओ टाकत असतो आणि तुमच्या कमेंट असतील त्या माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. जे तुम्हाला बघायचं असेल प्लीज कमेंट करा, मी तुम्हाला ते दाखवीन. सो ही पहिली कमेंट होती जी मी आज कंप्लीट करतोय. माझ्यासोबत जे आहे ते आज मानस आणि कस्तुरी हे दोन माझे मित्रमैत्रिणी येत आहेत. माझी तर तयारी झाली आहे आणि मानस आणि कस्तुरीची तयारी कदाचित झाली असेल. मी आता लगेच शूज वगैरे घालतो आणि त्यानंतर आपण निघूयात. चला, आम्ही सध्या पोहोचलो आहोत अंधेरी स्टेशनला. आता इथून आपल्याला जे बी नगरला जायचं आहे. तिथून तुम्हाला रिक्षा किंवा बसने पण तुम्ही जाऊ शकता. जे बी नगर किंवा मरोळ पाईपलाईन असं बोलायचं आहे आणि बस वगैरे सगळे जातात तिथून. मी सध्या आहे मरोळ पाईपलाईनच्या इथे असणारा शनिवार बाजारमध्ये. हा बाजार जो आहे तो तिकडून सुरू होतो आणि तो इथपर्यंत संपतोय. इथे खूप जास्त क्राऊड आहे आणि इथे तुम्हाला दिसतील की इथे इलेक्ट्रॉनिक गोष्टी वगैरे जे आहेत ते लोक विकतायत. इकडे जे आहे ते फोन वगैरे हे लोक विकतायत. आणि भाई कितने प्राइस होते इसके? साडेपाच दोन हजाराचे हे जे फोन आहेत. ओप्पोचे इथे ठेवला आहे फोन आणि हे जे काका आहेत ते आता घेत आहेत. कितने का बोले? साडेपाच हजार. कोणचा आहे? विवोचा फोन आहे हा साडेपाच हजाराचा.
वा, ते बल्क क्वांटिटीमध्ये जे आहे ते वॉचेस विकत आहेत. स्टार्टिंग कितने से?
स्टार्टिंग वन फिफ्टी से
वन फिफ्टीपासून स्टार्टिंग आहे, दोनशेपर्यंतच्या घड्या आहेत त्या सगळ्या चालू कंडिशनमध्ये आहेत त्या सगळ्या. इथे ज्या आहेत त्या बऱ्याचशा गोष्टी मला दिसत आहेत. इथे व्हॅक्यूम क्लीनर वगैरे आहे, वॉच जी आहे ती खूप भारी दिसते आणि अशा बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत ते इथे दिसत आहेत. ट्रायपॉड वगैरे आहे.
Flexing what I got, she gon' move like a dancer. Wondering what's next, no one I can answer. No, you just still might be answer.
इथे शंकर रुद्राक्ष वगैरे जे आहेत ते बाबा विकतायत. इथे शंभर शंभरला टी शर्ट वगैरे विकतायत. भाई काय प्राइस आहे टी शर्ट का? काय प्राइस आहे?
टी शर्ट का सौ का दो भाई,
सौ का दोन भाई, शंभरचे दोन आहे म्हणजे पन्नासला एक टी शर्ट आहेत आणि क्वालिटी पण चांगली दिसते.
सौ का दो है भाई, सौ का दो.
बोल भाई फिर से बोल.
उलू लुलू है भाई, सौ का एक है, सौ का एक, प्योर चमड़े का भाई.
बेल्ट सौ का एक आहे.
आ जाओ, उलू लुलू है, मूंगफली वाला है इधर. चलते रहो, चमकते रहो, चलती का चाम लो, अफरोज बाबा का नाम लो.
वा वा वा
हंसने का ढाई सौ, मुस्कुराने का पाँच सौ.
वा.
झूला झूलो पर बाप को मत भूलो.
आता आपण जातो आहोत तिकडे. ह्या लाईनमध्ये पूर्ण इलेक्ट्रॉनिक वस्तू वगैरे आहेत किंवा टी शर्ट वगैरे आपण बघूयात.
लेके जाओ भाई, पेवर चमड़ा है, पेवर चमड़ा है, पेवर चमड़ा इधर.
ते खूप क्वांटिटीमध्ये फोन्स वगैरे ठेवले आहेत. क्या प्राइस है भाई इसके?
सब भाई अलग अलग है, अलग अलग है बोले तो चॉइस कर लो.
कहाँ से स्टार्टिंग कहाँ से?
स्टार्टिंग चार हजार से.
चार हजार से. और ये कितने के?
ये सब तीन सौ, ये नौ सौ, एंटिक पीस है. और ये मतलब जो जैसे माउस चलता है वैसे टचिंग वाला चलता है, सेंसर वाला.
हो, इथे तीनशेपासून प्राईज आहेत आणि हे सगळे फोन्स वगैरे ठेवलेत. इथून चार हजारपासून प्राईज आहे याची. कितने के ये?
नौ सौ वाला है, बारह सौ है, पंद्रह सौ है.
सो नऊशेपासून याची सुरुवात आहे सगळी.
You still might be answer. The check never bounced, think I like my banker. Can't do it without me. Think I'm like an anchor. She can give the most, but I would never thank her. Got it ready, I'm just waiting on this. Going all the way like I'm Prancer.
So इथे सोनीचा कॅमेरा जो आहे भाई चांगल्या कंडिशनमध्ये आहे, हे बघा. आणि इथे अजून एक कॅमेरा आहे. अशा बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत ते आपल्याला इथे बघायला मिळत आहेत. ते राउटर वगैरे ठेवले आहेत, रिमोट आहे, चांगल्या चांगल्या गोष्टी ज्या आहेत त्या इथे यांनी ठेवल्या आहेत. हो भाई, इथे जुन्या काळातला फोन आहे. कोणाला क्रिकेट खेळायची आवड असेल तर इथे पॅड पण घेऊ शकता, हेल्मेट, पॅड पूर्ण एक सेट ठेवला आहे. भाई आमिर खानने पी के मूवीमध्ये हाच रेडिओ जो आहे तो यूज केलेला, फक्त याचा बेल्ट नाही आहे.
Sure, cause she mad at me. It's a tragedy. If I'm not rich, then I'm about to be.
So आता आपण इथे आतमध्ये आलो जिथे कपडे वगैरे जे आहेत ते सेल होत आहेत. हे बघा
Now I might ask for your salary. Running through your mind, burning calories. Is what it's come to. Now I'm staring at the.
भाई, इथे पण सेम गोष्टी आहेत आपल्याला बघायला मिळतात. फायनली आपला जो मरोळ पाईपलाईनमधला चोर बाजार आहे, म्हणजे याला शनिवार बाजार बोलतात, पण सकाळी सहा वाजता ते दुपारी बारा वाजेपर्यंत हा जो चोर बाजार आहे तो सुरू होतो आणि बारा नंतर जे आहे त्याला खरं शनिवार बाजार असं बोलतात. सो आता आपण जो बघितला तिकडे पूर्ण इलेक्ट्रॉनिक गोष्टी वगैरे ठेवल्या आहेत आणि खूप इंटरेस्टिंग गोष्टी आहेत ज्या त्यांनी ठेवल्यात आणि एकदम कमी प्राईजमध्ये तुम्हाला इथे मिळणार. सो इलेक्ट्रॉनिक गोष्टीमध्ये मोबाईल, घडी वगैरे आहे किंवा स्पीकर तुम्ही बघितले, खूप भारी वाटलं. आणि ह्या गोष्टी मला नाही माहीत कुठून येतात. मला वाटते आठवड्याभरात हे जमा करत असतील किंवा सेकंड हँड लोकं टाकून देतात, तेच दुरुस्त करून इथे विकायला आणत असतील. सो तुम्हाला इथे मरोळ पाईपलाईन बोललात अंधेरीवरून तर तुम्हाला सोडतील. रिक्षाने तीस एकतीस रुपये आमचे झाले आता येताना. सो या इथे आणि अ, ही पाईपलाईन तुम्हाला दिसते. सो ही पाईपलाईन अशी अ, पूर्ण पुढपर्यंत जाते आणि याच्यावरतीच म्हणजे लोक आपले स्टॉल वगैरे लावतात आणि हेच अ, बारा वाजता सगळे स्टॉल उठतात. त्यानंतर आपला मेन जो अ, शनिवार बाजार असतो तो सुरू होतो. म्हणजे भाजीपाला वगैरे असतील, कपडे वगैरे, मेन शनिवार बाजार ज्याला बोलतात. आणि हे दोघांना मी विचारतो कसं वाटला, कसं वाटलं कसं तरी?
हा, तर इथे मुलींसाठी पण गोष्टी आहेत, जसे काय घड्याळ आणि स्ट्रेटनिंग मशीन पण बघायला गेलं तर इथे घेण्यासाठी एवढं चांगलं आहे, कारण का सगळ्या सेकंड हँड आहे, तर वापरल्यात आणि तुटल्या वगैरे आहेत. तर असं म्हणजे तुमच्यावर असेल की तुम्हाला घ्यायचं आहे की नाही.
मानस, तुला?
इकडे या चोर बाजारमध्ये अ, तुमच्या राशीप्रमाणे किंवा नाव विचारले जाण्याने तुम्हाला तुमच्या राशीनुसार खडे विकले जातात.
हम्म.
अ, ते विकण्यासाठी त्यांनी जे वेश धारण केले ते बघून ऋषीमुनी हा हा.
ऋषी मुनीसारखे असे बाबा वगैरे बसले तिथे, तुम्हाला मी दाखवले. सो त्यांना मी एक अ, बुद्धांची अशी मूर्ती होती लाकडाने कोरलेली, त्यांना प्राईस विचारली तर ते पाचशे बोलले. मग नंतर आम्ही पुढे आलो, त्यानंतर ते अडीचशेवर आले, मग दोनशेवरती आले. शेवटी आम्ही ते घेतलं नाही, पण अ, खूप कमी प्राईसमध्ये तुम्ही जर बार्गेनिंग तुम्हाला जर करता येत असेल तो माणूस इथे येऊ शकतो आणि अ, चांगलं काय काय घेऊन जाऊ शकतो. आणि जर आमच्यासारखे किंवा आपल्याला जे माहिती नसेल गोष्टी की बाबा कितीला मिळतं, तर तो फसू शकतो, कारण की लोक काहीही प्राईस सांगतात आणि तिथून मग कमी कमी करत येतात. तर आता आपण शनिवार बाजार जे मार्केट आता मागे लागलं आहे, म्हणजे मागे तुम्हाला जी भिंत दिसते याच्या मागे एक बाजार लागतो. सो पूर्ण ही मोठी लाईन असते. सो आपण थोडंसं बघूया हे एक झलक, त्यानंतर आपण ग्रँट रोडला जाणार आहोत, चर्चगेट साईडला. तिकडचे काही चोर बाजार आहेत ते आपण आज एक्सप्लोअर करणार आहोत. तर चला, हा आहे पूर्ण शनिवार बाजार, हा तिथे एंड आहे याचा आणि याच्या स्टार्टिंग पॉईंट जो आहे तिथून स्टार्ट होतो.
She gon' get my shirt cause she mad at me. It's a tragedy. If I'm not rich, then I'm gonna be. Uh, bro, I might ask for your salary. Running through your mind, burning calories. This is what it's come to. Now I'm staring at the hoochie at me.
तर आपण शनिवार बाजारातून आता बाहेर पडतो आहोत. आता आपण जातो आहोत डायरेक्टली ग्रँट रोडमध्ये. बघूया तिथे पण अ, कुठले कुठले चोर बाजार आपल्याला सापडत आहेत.
You stuck on my mind like you're cancer. Flexing what I got, she gon'
तर मित्रांनो, आपण सध्या आहोत ग्रँट रोडमध्ये आणि मी सध्या चोर बाजारामध्ये आहे. आणि इथला चोर बाजार खूप वेगळा आहे, म्हणजे इथे प्रॉपर असे दुकान आहेत, त्यामध्ये यांनी सामान वगैरे ठेवले आहेत. हे बघा, अशा प्रकारे कामं होत आहेत. गाड्या ज्या आहेत त्या मॉडिफाय इथे केल्या जात आहेत. इथून हा जो पूर्ण एरिया आहे इथे सगळ्या ज्या आहेत त्या गाड्यांचे पार्ट्स वगैरे मिळतात किंवा इथे गाड्या ज्या आहेत त्या मॉडिफाय केल्या जातात. खूप युनिक युनिक गोष्टी ज्या आहेत ते बघायला मिळतात. आणि इकडचा क्राऊड जो आहे तो पण खूप डिफरंट आहे. म्हणजे इथे कामं जे आहेत ते खूप मोठ्या प्रमाणात चालतात, म्हणजे बिझनेस मार्केट याला आपण बोलू शकतो. हे बघा, जिथे जिथे गाड्याच गाड्या दिसत आहेत, म्हणजे गॅरेज वगैरे आहे, पार्ट्स आपल्याला दिसत आहेत, तिथे मॉडिफाय गाड्या होत आहेत. तिथे खूप साऱ्या अशा गल्ल्या आहेत आणि प्रत्येक गल्लीमध्ये प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी ठेवल्या आहेत. म्हणजे आपण गाड्या वगैरे बघितल्या तसं इकडे आता आम्हाला जुन्या वस्तू ज्या असतात त्या आम्हाला दिसल्या. तर इथे तुम्ही बघू शकता की बुद्धांची मूर्ती वगैरे अशा काही वस्तू ठेवल्यात.
Think I'm like an anchor. She can give the most, I would never thank her. Got it ready, I'm just waiting on this. Going all the way like I'm Prancer. She gon' bring my shirt cause she mad at me. It's a tragedy. If I'm not rich, then I'm bound to be. A bro on my ass with your salary. Running through your mind, burning calories. This is what it's come.
जेवढा आम्ही विचार केलेला त्यापेक्षाही खूप सुंदर असं इथे चोर बाजारमध्ये प्रदर्शन टाईपच सगळं दिसतंय आम्हाला. प्रत्येक शॉप जे आहे ते वेगळं काहीतरी दाखवत आहे किंवा वेगळं काहीतरी देत आहे. म्हणजे लाईट्स वगैरे असतील किंवा आता आपण जे गोष्टी बघितल्या जुन्या पुराण्या त्या सगळ्या आहेत. मला खूप सुंदर अशी जागा इथे दिसली आहे, तुम्हाला मी दाखवतो.
I'm staring at the who's got me jump through. You stuck on my mind like you're cancer. Do it all, there's nothing I can't do. Flexing what I got, she gon' move it like a dancer. Wondering what's next, no one I can answer.
आता आम्ही दुसऱ्या गल्लीमध्ये आलो जिथे भाई स्केटिंगच्या वगैरे गोष्टी ठेवल्यात, म्हणजे स्केटिंगसाठी जे वापरण्यात येणारे टायर्स वगैरे आहेत.
Wait, no, you just don't have the answer. Check never bounce, think I like my banker. Do it without me. Think I'm like an
तर हा होता संपूर्ण चोर बाजार जो की आपण आता बघितला आहे. मी एकाला विचारलं तर तो बोलला की जुम्मा जे असतं त्यावेळेला आपल्याला इलेक्ट्रॉनिक जे गॅजेट्स असतात, मोबाईल वगैरे, ते ते लोकं विकतात. पण आता सध्या इथे प्रत्येक शॉपमध्ये गॅरेजचं काम किंवा मॉडिफाय होते गाडी, किंवा आपण जे बघितले की वेगवेगळ्या मूर्त्या ठेवल्या जुन्या आणि ते मॉडिफायच आहेत, पण त्या जुन्या सेकंड हँड मूर्त्या ज्या होत्या त्या आपण बघितल्या. सो एवढं चोर बाजार आहे आणि हे मला असं वाटतं की मुंबईचा मोठं चोर बाजार आहे, कारण की हे खूप अफाट पसरलेलं आहे आणि शॉप जे आहे ते एक एक शॉप पूर्ण एक गल्ली जी आहे ती पूर्ण गॅरेजसाठी दिलेली आहे, एक गल्ली पूर्ण जुन्या वस्तूंसाठी दिलेली आहे. सो अशा प्रकारे हे पूर्ण चोर बाजार होता. गाईज फायनली मी घरी आलो आहे आणि ग्रँट रोडचा जो Experience आहे तो खूपच अमेझिंग होता आणि खूप वेगळा होता. म्हणजे असं बोलायला गेलं तर खूप वेगळा होता. आणि फर्स्ट टाईम मी असं मुंबईमध्ये बघितलं की एका जागेवरती एवढे सारे बिझनेसेस वगैरे चालतात आणि माणसांची इतकी गर्दी असते तिथे. म्हणजे ग्रँट रोडला जेव्हा आपण एंटर होतो, मी चोर बाजाराची गोष्ट करत नाही आहे, चोर बाजारला आपण डायरेक्ट शूट करायला लागलो, पण चोर बाजाराचा आधीचा जो पार्ट येतो म्हणजे चोर बाजाराला जाण्याचा रस्ता जो आहे म्हणजे स्टेशन ग्रँट रोड स्टेशनवरून स्ट्रेट रस्ता जो आहे तो जातो आणि कदाचित चार ते पाच सिग्नल सोडून मेन चोर बाजार लागतो. सो तिकडे जातानाचे जे रस्ते आहेत किंवा जे बिझनेस वगैरे आहेत ना, म्हणजे ते खूप वेगळे आहेत आणि तिथे बघून आपल्याला असं वाटत नाही की आपण मुंबईमध्ये किंवा आपल्याच आजूबाजूच्या भागात आपण आहोत, असं काहीच वाटत नाही. तिथे गेल्यावरती जेव्हा तुम्ही जाल तिकडचं दृश्य जे आहे ते खूप खूप वेगळं आहे आणि तिथे तुम्हाला खूप काही शिकायलासुद्धा मिळेल. प्रॉपर गाड्या ज्या आहेत त्यांची रिमेकिंग होते, म्हणजे त्या मॉडिफाय होतात आणि तिथे आपण माणसं वगैरे बघितले, कितीतरी माणसं एका गाडीवरती काम करत आहेत, त्याची तोडफोड करत आहेत, त्यानंतर ते पार्ट्स वगैरे असतील किंवा ते लोखंड वगैरे विकत असतील किंवा ते मॅन्युफॅक्चर वगैरे कुठेतरी करत असतील. सो त्यांचं काहीतरी असेल ते. पण खूप मोठ्या प्रमाणात आपण म्हणजे एका जागेवरती एवढं काही असू शकतं ते तर मी पहिल्यांदा बघितलं आहे. सो मानस माझ्यासोबत होता आणि कस्तुरी होती. आम्ही जाताना थोडं चाललो, चालत गेलो, कारण की जेवढं आपण गाडीने जातो तेवढं आपल्याला आजूबाजूचे रस्ते कळून येत नाहीत. म्हणजे जेव्हा आपण चालतो वगैरे तेव्हा आपण आजूबाजूला लक्ष देतो. सो मी तर प्रिफर करेन की चालत जावा, कारण की इतकं मोठं डिस्टन्स नाही, म्हणजे दीड ते दोन किलोमीटर असेल. सो आपण तेवढं नॉर्मली चालू शकतो. आणि ही पहिल्यांदा मला एक कमेंट आली होती, ती मी पूर्ण करायचा प्रयत्न केला. I hope तुम्हाला हा व्लॉग जो आहे तो आवडला असेल. अजून तुम्हाला मुंबईमधले कुठले ठिकाणं बघायचे आहेत किंवा महा महाराष्ट्रातलं मला सांगा काय बघायचं असेल तर ते मी पूर्ण करेन. आणि प्लीज कमेंट करत राहा. I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye bye, take care.
She can get the most.